नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे भरली वांगी. तुम्ही बघू शकता खूप मस्त चमचमीत अशी आपली भरली वांगीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते आणि बनवायला अगदी सोपी आहे. खूप कमी वेळामध्ये आणि खूप कमी मसाल्यांमध्ये ही भाजी तयार होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात अगोदर आपल्याला मसाले तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथं शेंगदाणे घेतलेले आहे, खोबरं थोडंसं पातळ असं कट करून घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी मी इथं धने घेतलेले आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे, मंद गॅसवरती आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि आता धनेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. धने भाजताना थोडंसं तेल घालायचं आणि तेल घालून आपल्याला हे धने मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्यासुद्धा आपल्याला तेलामध्ये अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता या सर्व मसाल्याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. पाणी न घालता सुकं वाटण तयार करायचं आहे. आता हे सर्व मसाले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा घालायची आणि एक चम्मच इथं मी जिरं घातलेलं आहे आणि याचं मस्त असं आपल्याला सुकं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला एका ताटामध्ये काढायचा आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमच हळद घालायची आहे, अर्धा चमच मिरची पावडर घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे पूर्ण मसाले आता मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथं मी मिरची पावडर ही कमीच घातलेली आहे, म्हणजे आपण जेव्हा वांगी परतून घेऊ त्यावेळेस सुद्धा मी मिरची पावडर घालणार आहे. आता मी वांगी ही मस्त अशी उभ्या आकारात कट करून घेतलेली आहे चार भागामध्ये. आता आपल्याला या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. पूर्ण चारी बाजूने आपल्याला हा मसाला काटोकाट असा भरून घ्यायचा आहे. आता सर्व वांग्यांमध्ये मी हा मसाला भरून घेते. व्यवस्थित असा आपल्याला सर्व वांग्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. ही भाजी बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, खूप कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते. आता अशाच पद्धतीने मी सर्व वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे आणि थोडासा मसाला आपला शिल्लकसुद्धा राहिलेला आहे. आता आपल्याला कढई गरम व्हायला ठेवायची आहे. त्यामध्ये मी 2 पळी तेल घातलं. ते थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो कांदा घातला आणि कांदा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 चम्मच मिरची पावडर घातली, 1 चम्मच गरम मसाला घातला आणि हे मसाले आता तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. इथं मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि ही वांगी घालायची आहे आणि व्यवस्थित या मसाल्यांमध्ये ही 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायची आहे.
त्यानंतर आपला जो शिल्लकचा राहिलेला मसाला आहे तो मसालासुद्धा यामध्ये घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आता पाणी घालायचं आहे. आता आपली वांगी शिजतील इतपतच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. आणि याला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून ही वांगी आपल्याला 7 ते 8 मिनिट बंद गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. अगदी 7 ते 8 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली वांगीसुद्धा शिजलेली आहे आणि रसासुद्धा घट्टसर झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते आणि बनवायला खूप सोपी आहे. खूप कमी वेळात ही भाजी तयार होते. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत किंवा एखाद्या ब्लाऊज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.